आणि एक आली तिकडून ट्रेन मध्ये युपीतून. तिकडला कुंभमेळा आटोपला आणि आषाढवारी इकडं आलेली होती. आणि आषाढवारीमध्ये काय आनंद असतो तो बघण्याकरिता युपीतली आलेली आहे. आणि धामणगावातून बसली अंजनसिंगीतली. गाडी निघाली ना महाराज, गाडी निघाली. असं 5-25 किलोमीटर जात नाही तोच अंजनसिंगीतली बोलायला लागली. पोरं म्हणले, आई भूक लागली. हिनं महाराज उघडला डबा आणि पोरायला दिला. आता तिचे दोन लेकरं होते आणि या बाईला काय माहिती काय नाही. मग लगेच पोरायला दिला. त्या पोराला म्हणते, जेवता का रे बाबू? तू जेवतं का हो बाई? तिची माय बाजूने बसलेली होती. ते पोरं सांगत होते एकमेकाला, हिचं बोलणं त्यांना कळना, हिचे लेकरं जेवायला लागले. आणि मग त्या बाईला आवाज दिला, ताई तुम्ही जेवता का? जेवता का म्हणलं? बहन जी, हम खाना खा के निकले हैं घर से. म्हणजे जेवून आल्या वाटते मग तुम्ही घरून. नहीं, हमारे घर में ठेसा भाकर है, खानी है तो थोड़ा सा खाऊन घ्या. बहन जी, हम अभी अभी खाना खा के आए हैं. हम पंढरपूर, हाँ मैं भी पंढरपूर ये रही ना तुम्हारे साथ. शेगाव लागलो. इले माहित होत भाऊ शेगाव. ये गाडी वो है ना मंदिर, वो गजानन महाराजाचं देऊळ है ना वो. हमने सुना है बहन जी, यहाँ गजानन महाराज का शेगाव है करके. वाटते नहीं नहीं, पूरी फैमिली है हमारी. ये मेरी बड़ी लड़की, ये मेरा छोटा लड़का है. शाळे वाले जाते कि नहीं है? फिर जाती ना, स्कूल जाती है. लड़का भी स्कूल में है, लड़की भी स्कूल में है. अच्छा, आणि कुठं राहता मग? हम यूपी में रहते हैं उधर. अच्छा, एकटीच है क्या? नहीं ना, मेरे शौहर भी साथ है. मग तुमचा नवरा आहे संगच आहे. हा, सासू मेरी का जीती है? हमारी सासू माँ घर में है. मेरी तो मरीच नहीं रही थी, मैंने मार डाली, उपाशी ठेवून 3 महिने. अख्खा महाराष्ट्र फिरते. कसं तरी तुटक टाटक तुटक टाकत बोलत असते. दोघाचे मराठीने केला कानाडी भारतार, एकाचे उत्तर एकाने बोलण्याचा प्रयत्न आहे.
महिलांना माहित आहे. किती बोलण्याचा प्रयत्न. गुरुजी सांगायचे एक दृष्टांत. एक अमेरिकन बसली महाराज आणि एक आमच्या विदर्भातली. रेल्वेत इचू निघाला, रेल्वेत इचू निघाला. ते फॉरेनर बाई एवढे एवढे कपडे, हे अशी अशी पाय तिले. आणि पाहता पाहता तेवढ्यात इचू निघाला. इचू तिच्याकडे जाऊन राहिला, तिनं काही पाहिला नाही. इचून हे what is this, what is this करून राहिली. हिचं असं डोकसं उठलं महाराज. हे बोले, झिपरे, what is this, what is this म्हणून राहिली. तुया वाटीले हात लावला नाही, तू पाहिलं म्हणून राहिली म्हणलं. तुया what is this, what is this करून राहिली म्हणजे झालं दोन चार वेळा ऐकून राहिली तर लयच येटात कोणी नादी नाही लागत माया. तीन चार वेळा अशाच करे झिपऱ्या धरून आपटल्या. आणि तू नको नखरे करू म्हणजे what is this कायची होय वाटी म्हणे तू. हिचं लक्षच नाही हिच वागणं. आता तिला हिच समजना, हिच तिला समजना. What is this, what is this हे म्हणे तू या वाटीचा आणि माया काही संबंध नाही, तू या घरची वाटी कधी मी पाहिली नाही. त्या फॉरेनर बाईनं शेवटी इचवाले हात लावाले गेली. तिले काय माहित, जसा इचवाले हात लावला तेवढ्या तिनं हात पकडला, कारण हिले माहित होता हा इचवा डसते म्हणून. हात पकडला, मांग वळला. This is a भाऊ, This is a भाऊ, हात नाही लावू. काय तर कचकच बोलण्याचा प्रयत्न आहे महाराज. जरी समजत नसलं तरी बोलण्याचा प्रयत्न आहे. आणि आमच्या ग्रामीण भागातली एवढी विचित्र आहे ना इंग्रजी. घरचे जर जराशी शिकले का, आमच्या बुड्या बाड्या आहे का त्याचं ऐकू ऐकू हॅलो हाय thank you ह्याही शिकून जाते, ह्याही शिकून जाते. आता सांगितलं याची इंग्रजी एवढी विचित्र आहे, एवढी विचित्र आहे. पोरगी दिल्लीला शिकाय डॉक्टर झाली, डॉक्टर झाली ते तिकडच लागली, गव्हर्नमेंट लागली ते तिकडच परमनंट झाली. परमनंट शब्द परमनंट झाली ते. आणि इकडं सून आणि पोरगा यांना फोन आला, ते आई सांगून राहिले दादाला, दादा मी ज्या दवाखान्यात जाता तिथंच मी परमनंट झाली, परमनंट झाली. हिनं ऐकलं. आता इले वाटलं माई पोरगी, हिनं साऱ्या गावात तडाखा उठवलाय भाऊ. माई पोरगी दिल्लीला आहे, त्या दवाखान्यातच प्रेग्नेंट झाली. माई पोरगी दिल्लीला आहे, 2-4 वर्ष झाले ते तिथंच प्रेग्नेंट झाले. आपण हे काय झालं?
चांगल्या बाई जवळ सांगलं, अहो म्हणे प्रेग्नेंट नसते ते, मग नाही 2-4 वर्ष झाले ना. अहो म्हणले भयाडे परमनंट होईल. आमची एवढी भयानक इंग्रजी आहे दादा. हे कसं होते माहितीये का, ऐकू ऐकू लेकर घरात बोलायला लागले, घरात बोलायला लागले का आजी तसं तसंच बोलायला लागले. आमचा पिंट्या एवढा मस्त बोलते, एवढा इंग्रजी भळा भळ भळा भळ भळा भळ, मले डायरेक्ट आल्याबरोबर म्हणते काय एवढे भयानक बोलते ते, अभिमान सांगते माई आहे तू मले रोज म्हणते, मले पाहिलं का त्याच्या माईले सांगते, mummy this is a cow, mummy this is a cow, mummy this is a cow दाखवते ते मस्त बोलते तो. बुडे तुले म्हैस म्हणते, तुले रानगाय म्हणते, तुले काय काय म्हणते. काय विनोदाचा भाग सोडा दादा. प्रभू रामासोबत असलेली मंडळी बोलता नाही येत, पण परिचय करण्यात मी प्रधान आहे. श्री कृष्ण गोविंद हरे
मुरारी हे नाथ नारायण वासुदेव श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी. हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव,
नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.